माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्याला माझी विनंती आहे की जेवढे प्रश्न त्यांनी विचारले त्याचं उत्तर कृपा पहिले घेऊन घ्या, नंतर प्रश्न विचारा, अडचण नाही. त्यांचा पहिला प्रश्न असा होता की अशा पद्धतीचे गैरव्यवहार आपण पहिल्या लक्षवेधी ते पाहिलं. Suspension is not punishment. आपण खूप आरडाओरड करतो आणि सांगतो निलंबित केल्यानंतर ते परत जॉईन होतात आणि त्यामुळे अशा पद्धतीच्या भ्रष्टाचाराला अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष मदत होते. या प्रकरणी 5 कोटी 98 लाख रुपयाचा गैरव्यवहार झाल्याचा या ठिकाणी दिसून येत आहे. 8 कर्मचाऱ्यांनी जे खालच्या लेवलचे होते त्यांच्यावर सस्पेंड झाला. 2 वर्ग ब चे अधिकारी आहे, त्यांच्या निलंबनाची कारवाई पुढच्या 8 दिवसाच्या आतमध्ये या ठिकाणी शासन स्तरावरून करण्यात येईल. तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की रिकव्हरीचा. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अशा चांगल्या प्रकल्पामध्ये अशा पद्धतीचा गैरव्यवहार करणे हे अत्यंत दुर्दैवी आहे. सिस्टममध्ये हा मेसेज गेला पाहिजे अध्यक्ष महोदय की आम्ही काही केलं तरी आमचं काही बिघडत नाही, जास्तीत जास्त 1-2 वेतनवाढ थांबेल. ही जी सौम्य शिक्षेची मुळे जी हिंमत वाढून गेलेली आहे याच्यावर कारवाई करणं खूप आवश्यक आहे. सामान्य प्रशासन विभाग माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे आहे. अशा पद्धतीच्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणी विभागीय चौकशी वर्षानुवर्ष प्रलंबित राहते आणि मग एकदा जॉईन झालं की मग ते पैशाचं काय झालं कोणी कोणाला विचारायला तयार नाही. या सभागृहामध्ये आज दुसरी लक्षवेधी आली. या सभागृहाचा एक एक मिनिटासाठी किती किंमत मोजावी लागते अध्यक्ष महोदय. आणि कन्स्ट्रक्टिव्ह काम करण्याऐवजी अधिकारी वर्ग विभागीय चौकशीमध्ये गुंतलेले आहे, लोकप्रतिनिधी तक्रारी करण्यामध्ये गुंतलेले आहे. हे देखील एक अतिशय वाईट पार्ट आहे समाजातला. त्यामुळे अशा पद्धतीचे दोषी लोकांवर कारवाई करण्यासाठी जी काही SOP आहे, निलंबनानंतर 3 महिने 50% पगार, नंतर 75% पगार आणि नंतर कामावर घेणं, या सर्व व्यवस्थेसोबत शिक्षेमध्ये काय कारण की भ्रष्टाचाराच्या विरुद्ध झिरो टॉलरन्स पाहिजे. आणि त्यामुळे मी या लक्षवेधीच्या अनुषंगाने आपल्याला सभागृहाला आश्वस्त करतो की GADला मी विनंती करू की याची नवीन SOP कठोर अशा पद्धतीने करण्यात यावी की जेणेकरून अशा पद्धतीचं धाडस पुन्हा करण्याची हिंमत होऊ नये. आणि पुन्हा सांगतो की अपार झालेली रक्कम ही परत शासनाच्या तिजोरीत आली पाहिजे, म्हणून रिकव्हरीची प्रक्रिया याची देखील एक SOP करायला पाहिजे की ती लवकरात लवकर ते पैसे शासनाचे अपार झालेले पैसे वसूल झाले पाहिजे. हे देखील निर्णय करण्यासाठी आम्ही JDला विनंती करू. दुसरा महत्त्वाचा विषय त्यांनी उपस्थित केला, लॉटरी. ही बाब सत्य आहे की लॉटरीमुळे अनेक लोकांना त्रास आहे.
लाभार्थी एकदा अपात्र झाले की परत परत त्रास होतो, त्यामुळे विभाग लवकरच त्याचा GR आम्ही आता ड्राफ्ट करत आहोत. लॉटरी सिस्टम बंद केलेली आहे. पहिले आओ पहिले पाव, म्हणजे पहिले येणाऱ्याला प्रथम प्राधान्य, अशा पद्धतीची योजना आपण करत आहोत. याही पुढे जाऊन आपल्याला भविष्यात सांगतो की भविष्यामध्ये लोकांना, सामान्य माणसाला कुठल्या वस्तूची गरज आहे आणि त्यांना सर्वतोपरी मदत झाली पाहिजे आणि शेतकऱ्याला ज्या ज्या वस्तूची गरज आहे, शेतीसाठी ज्या ज्या वस्तू आवश्यक लागतात त्याचे एक मॅपिंग करून त्यांना भविष्यामध्ये सर्व सामान, मग ज्याच्याकडे विहीर नाही त्याला विहीर, विहीर आहे मोटर नाही त्याला मोटर, मोटर आहे पाईपलाईन आहे त्याला पाईपलाईन, पाईपलाईन आहे ठिबक सिंचन आहे, नेमकं शेतीच्या शाश्वत विकासासाठी माझी माननीय मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा झाली की या संदर्भामध्ये मी कृषी मंत्री आणि मुख्यमंत्री महोदय भविष्यात, आता मी लॉटरी बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे, परंतु भविष्यामध्ये शेतकऱ्यांना इझी मोडमध्ये कशा पद्धतीने मदत करता येईल आणि महाराष्ट्रामध्ये शेतीचा विकास कशा पद्धतीने करता येईल या दृष्टीने देखील एक सकारात्मक निर्णय करण्यात येईल. ठिबक सिंचनच्या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित केलेला आहे, त्याचे पैसे वितरित झालेले आहे, हे मी सभागृहाला या ठिकाणी सांगू इच्छितो.
चला, लक्षवेधी क्रमांक 3.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 3.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, ही शेतकऱ्यांच्या प्रती लक्षवेधी आहे आणि मी डिसेंबर महिन्याच्या हिवाळी अधिवेशनात सुद्धा हा विषय घेतला होता. त्यानंतर अर्थसंकल्पीय अधिवेशनातही हा विषय घेतला होता. जिल्हाधिकाऱ्यांकडे बैठक झाली आणि त्यानंतर कृषी मंत्री महोदयांच्या दालनातही या संदर्भामध्ये बैठक झाली. अध्यक्ष महोदय, आज पाचव्यांदा हा विषय मी सभागृहासमोर आपल्या माध्यमातून या ठिकाणी मांडत आहे. आपण सर्व शेतकऱ्यांच्या प्रती त्या ठिकाणी अनुकूल असलं पाहिजे, प्रामाणिक असलं पाहिजे आणि त्या निमित्तानंच, त्या माध्यमातूनच माझ्या परभणी जिल्ह्यातले अनेक शेतकरी मागच्या पीक विम्याच्या संदर्भामध्ये अपेक्षेनं बसलेले आहेत, आस लावून बसलेले आहेत. पीक विमा कंपनी ICICI Lombard company जी आहे, या कंपनीनं अनेक मुद्द्यांवर आमच्या परभणी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना अनुदानापासून आणि त्यांच्या हक्काच्या रकमेपासून त्या ठिकाणी वंचित ठेवलेलं आहे. ज्यामध्ये हवामानातील प्रतिकूल परिस्थिती म्हणा, इव्हेंट ब्रेकच्या तक्रारी ग्राह्य न धरणे म्हणा, स्थानिक नैसर्गिक आपत्ती नुकसान भरपाई अंतर्गत शेतकऱ्यांना याद्या कार्यालयात सादर न करणे म्हणा, दिनांक 19-20 ऑगस्ट, 19-20 सप्टेंबर तसेच 19 आणि 20 ऑक्टोबर रोजी झालेल्या पावसात शेतकऱ्यांनी केलेल्या तक्रारी कंपनीने मान्य न करणे आणि काढणी पश्चात प्रयोग व पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा कंपनीस वाटप विलंबात होत असण्याबाबत अशा अनेक माध्यमातून कंपनीने शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वेठीस धरलेले. अध्यक्ष महोदय, माझी आपल्या माध्यमातून कृषी मंत्र्यांना व शासनाला या ठिकाणी अवगत करू इच्छितो की परभणी जिल्ह्यामध्ये सबंध पीक अतिवृष्टीमुळे, पावसामुळे त्या ठिकाणी नष्ट झालेले असतानाही पीक कापणी प्रयोगामध्ये असा काय चमत्कार झाला असेल किंवा असा काय फरक पडला असेल की पीक कापणी प्रयोगामध्ये उंबरठा उत्पन्न वाढलेलं आहे. आणि हे जी काही पीक कापणी प्रयोग झालेले अध्यक्ष महोदय, ते पूर्ण बोगस आहेत. माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की हे सर्व पीक कापणी प्रयोग रद्द करावे आणि परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी भरीव मदत आपल्या माध्यमातून.